हे बघ परी, दिवाळीला ही तुला चिवला आणि तुझं ह्याच्यात आहे. आणि प्रगती, हे बघ, तुला तुला साडी आणली.
साडी तर छान आहे अहो.
अगं मम्मा, आमची ड्रेस दे की.
हां, धर.
मग परी, तुला आवडला का ड्रेस आणि तुला साडी आवडली का?
अहो पप्पा, छान आहे ड्रेस, पण आम्हा तिघांनाच आणलं, तुम्हाला का आणलं नाही?
अरे परी बाळा, आयरामध्ये मला भरपूर कपडे आले, ती ती काय फेकून द्यायची काय? त्यालाच इस्त्री करायची आणि घालायची.
अहो पप्पा, तुम्ही प्रत्येक वेळेस तसंच करता, म्हणता आम्हा तिघांनाच आणता आणि तुम्हाला आणत नाहीत. कपाटामधलं तसलं जुनं घालतात.
अरे बाळा, ते काय जुनं बिन आहे वय? त्याला इस्त्री केली की लगेच नवं होतंय.
अहो पप्पा, मला नवं जुनं कळतं, आता मी एवढी लहान नाही.
बरं बाळा, गावात गेलं का नाही येतो घेऊन मला पण.
पप्पा, मला माहित आहे तुम्ही आणत नाहीत. तुम्हाला एक गोष्ट घेऊन आले मी, तुमच्या उपयोगाची पण आहे. हो काही धरा.
ट्रिम्फिनिटी स्मार्ट ब्लेड. बाळा, हे दाढी करायचं कशाला आणलंय?
अहो पप्पा, मी एका दिवशी तुमच्या जवळ बसलेली आणि तुम्ही दाढी करत होता, सारखीच तुम्हाला ब्लेड लागायची, म्हणून मी गल्ल्यात पैसे टाकून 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 माझा गल्ला फुल भरला आणि त्याला मी कापलं. मग तुमचा मित्र हीच वापरत होता. तुमच्या मित्राला म्हणलं की माझ्या पण पप्पाला ही आण, मग त्याने ऑर्डर केलं.
बरं बाळा, बघतो ह्यानी मग आता दाढी कशी होती.
पप्पा, छान आहे का नाही मशीन? पहिली तुम्हाला लय ब्लेड लागत होते, आता ब्लेड लागत नाही का नाही?
तर मित्रांनो, ट्रिम्फिनिटी हे शेविंग मशीन खूप छान आहे, अजिबात ब्लेड वगैरे लागत नाही. तुम्ही पण मागू शकता ऑनलाईन.